राजूमामा भोळे ज्यांना आपण मान सन्मानानं बोलावलं ते <clears throat> येता कुठं मरणा धरणाच्या ठिकाणी येणं जाणं चालू राहतं त्यांच्यासाठी, म्हणून आपण त्यांचं नाव यायला पाहिजे बुवा असं आपली खात्री आहे.
ओके, धन्यवाद. काय वाटतं भाऊ, आमदार म्हणून कोण यायला पाहिजे?
कमळ यायला पाहिजे, कमळ.
कोण यायला पाहिजे आमदार म्हणून?
गुलाबराव पाटील.
गुलाबराव पाटील. का बरं?
चांगलं काम करतो.
चांगलं काम. बोला भाऊ, कोण यायला पाहिजे?
आपल्या जळगावमध्ये का भोळे मामा.
का बरं भोळे मामाच का बरं पाहिजे?
मामा पुलं बनवले ना चांगले 2-3 जळगावमध्ये. बोडे मामाच पाहिजे. मामा.
कोण यायला पाहिजे?
गुलाबराव पाटील आमच्याकडे.
गुलाबराव पाटील. धन्यवाद. कोण यायला पाहिजे मग?
याला तर सध्या टफ फाईट चालू जळगावमध्ये, पण काही सांगू नयेत, कोणी येऊ शकतं. तरी पण आता काय BJP म्हणून आहे तर राजू मामा येऊ शकतो.
विकास होईल ना मग, धीरे धीरे होईल ना, एकदम नाही होत कोणता विकास, धीरे धीरे. आता ते जनतेवर कौल आहे भाई, कोण येतं, जनता क्या बोलती है. मतदान कमी झाला तर जनता पलट बी होऊ शकते, <laughs> मतदानावर डिपेंड आहे.
बोला दादा, कोण यायला पाहिजे?
राजू मामा भोळे झाले पाहिजे.
का बरं?
विकास नाही, सुरुवातीला नाही, पण आता त्यांनी विकासाला चांगली गती देणे सुरू केलेले आहे. आणि आमच्या रामेश्वर कॉलनीमध्ये काही प्रॉब्लेम होते रोड रस्त्याचे, आणि त्यांनी तवरातवर त्यांनी त्याच्यावरती ॲक्शन घेतली आणि कामं केले. त्यामुळे आम्हाला वाटलं की नाही, आता राजू मामाला पुन्हा एक वेळा त्यांना चान्स दिला पाहिजे. बघू आता काय.
काय बोलणार दादा?
आमचं ये बोलना है, पार्टी कोणी भी हो, आमचे गावचा विकास होना पाहिजे और देशचा भी विकास होना पाहिजे.
कमी मजुरीमध्ये लोक कामं करताय. आता राजू मामाने MIDCकडेही लक्ष दिलं पाहिजे.
काय वाटतं, विकास झालाय का नाही जळगावचा काही?
मैं तो MP का रहने वाला हूँ, मेरे को क्या पता.
अरे क्या विकास वगैरे झालेला आहे का नाही? कोण यायला पाहिजे जळगावला?
भाजपच वाले यायला पाहिजे, कारण बरेच कामं पण केलेले आहे. असे आम्ही शेती व्यवसायवाले, शेतांचेही बरेच त्यांनी कामं केले, विम्याचे पैसे ते नुकसान भरपाई बी चांगले कामं केले.
म्हणजे जळगावमधून आपली पसंती कोणाला?
भाजप. भाजप.
काय सांगाल मावशी?
राजेमामा भोळे भाजपाचे ते त्यांना.
100% विकास होऊ शकतो, तेच यायला हवं.
नाही, होऊ शकतो म्हणजे याच्या आधी काही नाही झालेलं का?
आधी झालेलं आहे, पाण्याची सोय थोडी कमी झालेली आहे. पाण्याची सोयीची जी टंचाई होती ती आता मिटलेली आहे. जे 8 दिवसात 15 दिवसात जे येत होतं ना पाणी, ते आता 4 दिवसावर 5 दिवसावर आलेलं आहे. तर होऊ शकतं.
कारण निवडणुकीचे एकंदरीत वातावरण जर बघितलं तुम्ही महाराष्ट्रामध्ये तर कसं झालेलं आहे, सर्व पक्ष एकत्र तुम्हाला माहिती आहे कसं झालेलं आहे. तर त्या पद्धतीने आता थोडं टफ फाईट असल्यामुळे कामं नक्की होतील अशी आशा आहे.
बोलणार?
डेफिनेटली हिंदुत्वाचं जे राज्य आम्ही म्हणतोय, ज्याची आम्हाला अपेक्षा आहे ती असणार आहे. कारण की जर ही गोष्ट आत्ता नाही लोकांनी लक्ष दिलं, हिंदुत्वावर नाही फोकस केलं, तर मला असं वाटतं की पुढची वेळ खूप जास्त कठीण जाणार आहे हिंदूंसाठी.
तर एक गोष्ट आहे, विकास तर नक्की व्हायलाच पाहिजे आणि विकास होतोय, पण त्याच्यासोबतच ह्या गोष्टीसुद्धा खूप जास्त महत्त्वाच्या आहे ज्याच्यावर बऱ्याच लोकांनी दुर्लक्ष करतायत की ठीक आहे, ह्या गोष्टी का बोलत बसायचं, पण त्या गोष्टीसुद्धा हिंदूंच्या जे पण पुढं जे आपण म्हणतो भविष्य आहे ते धोक्यात नको जायला म्हणून आमची नक्की इच्छा आहे.
मी भाऊ, रगडा कसा वाटला?
छान वाटला.
बरं, 10 वर्षात काय विकास झालेला आहे का जळगावचा, काय वाटतं?
ते नाही, आपल्याला काय माहीत नाही एवढं.
नाही. विनोद भाऊ, काय वाटतं, गेल्या 10 वर्षात काही विकास झाला आहे का?
आणि दादा गेले, मामा आले, तरी बी काय झालं? आम्हाला रोजगार पाहिजे. आम्ही 4 लोक काम करताय एका गाडीवर.
घरामध्ये 3 जण राहतात, 2 जण तर 3 जण धंद्याला लागतात इथे.
बरोबर.
काम रोजगारी पाहिजे.
जो व्हायचा तो झालेला आहे आणि आता अजून करायला आहे स्कोप. येणारा मनुष्य परत तोच
कोण?
मामा. दुसरे उमेदवार नाही आता तेवढे कोणी एवढे खास.
बरं, मग राजू मामाच का बरं यायला पाहिजे?
नाही, यायला पाहिजे आहे तसं त्यांच्यात बोलण्याचं व्यक्तिमत्व सगळ्या काही गोष्टी आहेत त्यांच्या आहे, जी कला जी असेल ती असेल, पण आहे त्यांच्यामध्ये. बाकी काय असेल ते नाही सांगतात बाकीच्यांचं कोणा.
मामा, राजू मामा भोळे BJP असल्यामुळेच आणि म्हणजे पाहिजे तेवढे त्यांनी कामं केलेले आहे, भरपूर रोड वगैरे सगळी व्यवस्था त्यांनी केलेली आहे, त्यामुळे ते यायलाच पाहिजे असं माझी इच्छा आहे.
धन्यवाद. ताई, काय सांगाल?
तेच राजू मामा.
राजू मामा भोळे. हां, विकासासाठी कामं करतात ते सगळे चांगले कामं करतात त्याच्यासाठी.
धन्यवाद.
हुआ है विकास हुआ है.
अच्छा.
राजू मामा.
राजू मामा.
का बरं?
मामांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्ष जळगाव शहरामध्ये भरपूरच विकास झाला आणि मामा नेहमी आमच्यावर संकट आल्यावर खंबीरपणे आमच्या मागे उभे राहतात. म्हणून भारतीय जनता पार्टीला व मामांच्या मागे आम्ही नेहमीप्रमाणे संपूर्ण अकोट बांधव उभे आहे. आमचं मत नेहमी मामांनाच असणार. आम्हाला आशा आहे येणाऱ्या मतदानानंतर मामा जळगाव शहरातनं राज्यमंत्रीपदी मामाची वर्णी लागेल असं सामान्य नागरिकांचं आम्हाला आश्वासन आहे. मामा विकासासाठी नेहमी जळगावचं पाठबळ करते.
विशाल थापा, इधर का रेशन कार्ड बनवाया क्या? आधार कार्ड बनवाया?
आधार कार्ड बनाए है, राशन कार्ड बनाए नहीं.
लढत चांगलीच होणार आहे आमच्या.
दोघंही टफ आहे, दोघांमध्ये अशी लढत होणार आहे, चुरशी लढत होणार आहे. निघणार कोण? नो गेस.
<laughs> चलो बढिया. माणूस आहे आणि नाव आहे यांचं श्रावण. श्रावण. श्रावण दादा, काय सांगणार, गेल्या 10 वर्षात जळगावचा विकास झालेला आहे असं आपल्याला वाटतं का?
झाला आहे थोडा थोडा, आता आता झाला, 2-3 महिने झाले, 3-4 महिने झाले, रोड वगैरे झाले एकदम भारी, गटरे वगैरे झाले, चांगलं आहे, काही वांधा नाही. त्याच्या 3 वर्षा पहिले तर काही बदल झाला नाही.
म्हणजे एक अपेक्षा होती की आधी तर काही होत नव्हतं, आता निदान तेवढं तरी झालंय.
हा, तेवढं तरी झालं. आता सरकार तर पाहत आहे ते हीच येईल असं वाटतं आहे, कारण लास्ट लास्ट काम केलं आहे तर <laughs> बरोबर आहे ना.
म्हणजे नेमकं काय सांगाल, कोण यायला पाहिजे आहे?
आहे काय राजूमामा येईल ना, राजूमामा यायलाच पाहिजे आणि चांगलं आहे, मामाची सत्ता चांगली आहे, काही वांधा नाही.
क्या बात, बढिया. काय म्हणणार दादा? इकडे तोंड करून. नाव काय आपलं?
चेतन लिहेलकर.
चेतन दादा, काय सांगणार, विकास झालेला आहे का?
झालेला आहे ना, खूप विकास झालेला आहे जळगावचा.
हां,
रोडाचे रोड बदलले, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये रोड चांगले झालेले आहे, इलाके चांगले झाले, बगीचे वगैरे गार्डन सगळं व्यवस्थित झालेलं आहे. फिरायसारखं असं वाटतं आता जळगावमध्ये. पहिले नव्हतं जे आता 10 वर्षात घडवलं आहे.
भारी वाटतंय आता.
आता चांगलं वाटतं आहे जळगावमध्ये. राजूमामा भोळे यांना, कारण त्यांचे काम आणि व्यक्ती छान आहे. कोणतंही काम असलं तर लगेच 2 मिनटामध्ये पळत येतो. काही झालं तरी मामा लगेच हॉस्पिटलचं काम असू द्या, कोणते असू द्या, मामा लगेच जातो. चांगल्या व्यक्ती एकदम जळगाव जिल्ह्यामध्ये आमदार म्हणून छान व्यक्ती. आम्ही आमचं वोट त्याला राहील राजूमामाला.
काय सांगणार?
महाविकास आघाडीला.
बरं, का बरं?
कारण की ते सरकारची गरज आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे ते. पवारसाहेबांचे धोरणं आम्हाला आवडतात आणि आम्ही त्यांनाच मत करणार. म्हणजे विकास गरजेचा आहे आणि ज्या प्रकारे काही धोरणं आणलेली आहे सरकारने, लाडकी बहीण योजनेचा फायदा होतो आहे. आज 46,000 कोटींची तरतूद अर्थामध्ये म्हणजे त्या बजेटमध्ये होते, ते खूप अवघड आहे. मला वाटते सरकार आल्यावर 3-3, 4-4 महिने या बायांचे पैसे येणार नाहीत. हे निवडणुकांमुळे जर त्यांना ही लाडकी बहीण योजना आणायची असती तर ज्यावेळेस सरकार आलं जुलैमध्ये शिंदे साहेबांचं, तर त्याच्या एका वर्षामध्ये जर त्यांचं मन असतं त्यांनी ते आणले असतं. परंतु लोकसभेला जो फटका दिसून आला की 31 जागा न येताना सुद्धा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, तर मध्य प्रदेशच्या धर्तीवर त्यांना असं वाटलं की आपण हे धोरण आणायला पाहिजे. पण मध्य प्रदेशमध्ये जे जनता विचार करते तो विचार महाराष्ट्रातली जनता करत नाही, कारण की तो हुशार जनता आहे. त्यामुळे परिवर्तन अटळ आहे.
नाव काय?
मैं नेपाली हूँ मैं.
नेपाली. इधर का बनाए क्या वोटिंग कार्ड? नहीं किया.
विकास तो झालाच आहे, सगळा काही आहे, असा काही नाही आहे. विकास होतच राहते. जे जे पार्टी येते, कोणी कमी करते, कोणी जास्त करते, असं काही नाही आहे, समजले का? आणि लोकाचे कसं आहे, 100 कामं केले, 2 कामं नाही केले तर त्याच्यावर ते लोक अडीअडचण दाखवता. या गोष्टीला काही अर्थ नाही असते.
कोणाला?
राजू मामा.
का बरं, का बरं राजू मामा का बरं, ते तर सांग बाई.
म्हणून, बीजेपीचे म्हणून.
काय सांगणार, 10 वर्षात विकास झालाय का नाही झालाय?
मग झालेला आहे ना विकास, रस्ते झालेले आहे जरा, नाही रे, कॉमेडी काय करू मी.
बोला बोला, आपली पसंती कोणाला आहे? कोण यायला पाहिजे मग आमदार म्हणून?
आपला राजू मामा, राजू मामा भोळे.
यायला पाहिजे.
हो.
बोलो दादा, क्या बोलेंगे, कौन आना चाहिए?
नहीं, वो बोलते नहीं.
अरे अरे बोलो ना, अरे बोलो, अरे बोलो बोलो, अरे बोलो ना, बोलो ना.
बोलते नहीं आता.
बोलो बोलो, कौन आना चाहिए, कौन चुन के आना चाहिए?
जो अच्छे काम करता वही आने को मांगता.
हाँ, तो कौन अच्छे काम करता?
जो लेन देन गरीबों का हक जानता, वही आने को मांगता बस.
नाम तो बताओ.
ना, ऐसा नाम नहीं बता सकते.
आमदार म्हणून कोण पाहिजे?
आमचे राजू मामा.
का बरं पाहिजे?
आम्हाला त्यांचे गावातील प्रगती आणि विकास हवा, त्यामुळे अजून त्यांची आवश्यकता आहे आणि हॅट्रिक करायला हवी.
क्या बात आहे. म्हणजे मागच्या 10 वर्षात काही चेंजेस वाटत आहेत तुम्हाला?
हो, फरक वाटले म्हणून म्हणतो आहे आणि पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार यावं.
राजूमामा भोळेच पाहिजे. त्यांचा कामं छान आहे, छान करता. काहीतरी केव्हा काहीतरी झालं तरी ते येता, धावत पळत येता आमच्याकडे. राजूमामाच पाहिजे.
आहे का? आणि आपल्याला आमदार म्हणून काय पसंती राहील आपली?
माझी पसंती राजूमामा भोळे राहील की ते करतात बुवा कामं काहीतरी, लेट का होईना पण करतात बुवा. यावेळेस आलं तर बरं आहे हो. त्यांनी या योजना वगैरे चालू केल्या, चांगल्याच आहे या योजना वगैरे.
हे म्हणजे काही वाटतंय का रस्ते चेंज झाले वगैरे?
हां, रस्ते यावर्षी चेंज झाले ना. यावर्षी आमदारकीची निवडणूक होती बुवा, याच वेळेस झाले काय माहिती, पण ते झालं ते बरं झालं.
चालेल, धन्यवाद.
हो.
आमदार म्हणून भोळे मामा.
का बरं पाहिजे?
कामं केले, चांगला माणूस आहे.
काय म्हणणार?
परिवर्तन पाहिजे. ते बाई उभी आहे ना मशाल, तिला मत द्यायचं यावेळेस. कारण काय आहे, सुधारणा काहीतरी होऊ शकत. जळगावात कामधंदे नाही, एकही कंपनी 10 वर्षात आली नाही. MIDC बंद पडल्यासारखीच आहे. तर ज्या एक दोन कंपन्या आहे त्या 9,000 10,000 पगार देतात. आता तुम्ही सांगा, एवढ्या महागाईमध्ये 9-10 हजार रुपये पगार पुरणार आहे का?
नाही.